परिवर्तन मंडळाचा विजय असो, विजय असो, स्वाभिमानी परिवर्तन मंडळाचा, स्वाभिमानी परिवर्तन मंडळाचा काय स्वाभिमानी
पॅनल जो आपला आहे या ठिकाणी लढतो आहे. स्वाभिमानी शिक्षक शिक्षकेतर मंडळाच्या माध्यमामधनं या शे वर्षी या ठिकाणी अतिशय चांगला दणदणीत एकवीस झिरोचा हा या ठिकाणी आमचा विजय झालेला आहे आणि ऐतिहासिक विजय झालेला आहे. गेली सव्वीस सत्तावीस वर्षापासून या संस्थेमध्ये जो भ्रष्टाचार झालेला होता, ज्या भ्रष्टाचाराच्या माध्यमामधनं या ठिकाणी ही संपूर्ण संस्था जी आहे ती अतिशय स्वच्छ, प्रामाणिकपणे, अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम कारभार आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांचं, म्हणजे मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, शिक्षकेतर संघटना असतील, या सगळ्यांचं या ठिकाणी स्वाभिमानाने यांनी या ठिकाणी काम केलं आणि मग स्वाभिमानी मंडळाच्या वतीनं या सगळ्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
किती ज्या सुधारणा करू आम्ही सोसायटीमध्ये भ्रष्टाचार उकरून टाकू, त्या त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी तत्पर आहोत आणि कोणत्याही परिस्थितीत सभासदांना त्या ठिकाणी योग्य तो न्याय दिला जाईल असं वचन आम्ही प्रचारामध्येच दिलं होतं आणि ते वचन आम्ही पुन्हा येण्या येत्या पाच वर्षातही त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. त्याबद्दल सर्व सभासद बंधू भगिनीचे.
आज हा जो विजय उत्सव साजरा होत आहे त्याचं मला खूप आनंद होते. पंचवीस वर्षापासून मी एकटा विरोधी संचालक म्हणून काम करताना हे किती भ्रष्टाचार करतात हे मी जवळून पाहिलं होतं. मी एक स्वप्न ठेवलं होतं का एकदा त्यांचा पराभव पाहायचा. यावेळेस अनेक प्रयत्न झाले तिसरा पॅनल करण्यासाठी, परंतु सर्व संघटना आणि सर्व नेत्यांनी एकत्रित राहिले. आमच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न केला का फक्त परिपत्रकामध्ये दोन तीन जणांचेच फोटो आहे, तुम्हाला कोणी विचारत नाही, पण आम्ही त्याचा विचार केला नाही. फोटो हे तीन दिवस राहतात, चार दिवस राहतात. आम्ही पहिल्यापासूनच विरोधात होतो आणि विरोधातच राहणार. आज मी एक तर एकमेव तरी उमेदवार विजयी होत होता, आज एकवीस शून्य होणार आहे, त्यांचं अस्तित्व त्या ठिकाणी संपणार आहे. त्यांनी खरं म्हणजे तीन वर्षापूर्वीच निवृत्ती घ्यायला पाहिजे होती, पण जे अति केलं त्याचं हे फळ त्यांना मिळालं. धन्यवाद.
बरं का?
अ, माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या दोन हजार पंचवीस तीस या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये स्वाभिमानी परिवर्तन मंडळाच्या वतीने परिवर्तन पॅनलचे आज एकवीसचे एकवीस उमेदवार हे सातशेच्या फरकाने या ठिकाणी विजयी झाले आहेत. यामध्ये गेली सत्तावीस वर्ष या सभासदांच्या खऱ्या अर्थानं हक्काला न्याय मिळालेला आहे आणि सत्ताधारी मंडळाचे जे काही ज्येष्ठ संचालक ब- दाखवायचं एक आणि करायचं एक या पद्धतीने जो कारभार करत होता, या कारभाराला आज सभासदांनी खऱ्या अर्थाने केराची टोपली दाखवलेली आहे आणि परिवर्तन मंडळाच्या सर्वच्या सर्व एकवीस उमेदवारांना या ठिकाणी बहुमताने निवडून दिलं आहे. या निवडणुकीमध्ये ज्या सभासदांनी आणि ज्या आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शकांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं त्या सर्वांचं मी परिवर्तन मंडळाचे सर्व उमेदवार, सर्व ज्येष्ठ मंडळी आणि आमचे सर्व सभासद या सर्वांच्या वतीने त्यांचे लाख लाख धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो.
नमस्कार, मी आप्पासाहेब शिंदे. आज खऱ्या अर्थानं या माध्यमिक शिक्षक सोसायटीमध्ये आमचा चोवीस वर्षापासूनचा हा या ठिकाणी आम्ही जी तपश्चर्या केलेली आहे, संघर्ष केलेला आहे आणि त्याच्यामुळं आज हा जो आमच्या अंगावर गुलाल पडला आहे तो खरोखरच एकदम आम्हाला आनंद होत आहे. परंतु आम्ही जो सभासदाला विश्वास दिलेला आहे तो विश्वासात आम्ही पात्र राहणार आहे. जरी आज आमच्या अंगावर गुलाल लाग पडलेला असला तरी उद्यापासून या उद्यापासून आम्ही सभासदाला कधीही विसरणार नाही, सन्मानाची वागणूक देऊ आणि खऱ्या अर्थानं याचं सगळं श्रेय आमच्या सभासदाला जात आहे. आणि आम्ही हा कारभार नुसता पारदर्शी नाही तर अतिशय चांगला एक एक रुपयाचा सभासदाचा हिशोब ठेवू. निश्चित हा जो गुलाल आमच्या अंगावर पडला आहे चोवीस वर्षानंतर याचा फार आम्हाला आनंद आहे. या निवडणुकीमध्ये आम्ही ठरवलं होतं की सर्व उमेदवार हे हे संघटित काम करणारे आहेत, शिक्षक संघटित काम करणारे आहेत. आम्हाला सर्व मार्गदर्शक राजेंद्र लांडे असतील, आता नारळे असतील, सुनीलजी पंडित सर असतील, कडलक सर असतील, या सर्वांनी मदत केली. आता ही जी टीम आहे आम्ही एकजुटीने त्या सोसायटीमध्ये काम करणार आहोत. आमच्यामध्ये कुठेही एक रुपयासुद्धा अडचण राहणार नाही. एकजुटीने आम्ही काम या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील दानवे. आज या सोसायटीच्या निवडणुकीमध्ये ऐतिहासिक विजय हा खऱ्या अर्थाने सभासदांनी न्याय देणारा ठरला, कारण गेल्या अनेक वर्षापासनं भ्रष्ट सत्ताधारी आणि विरोधक, जागरूक विरोधक यांच्यातला हा संघर्ष चालू होता, परंतु अखेर सभासदांनी न्याय दिला. सर्व संघटनांचे सर्व संघटनांचे पदाधिकारी सर्व मातब्बर एकत्र आले आणि या निवडणुकीमध्ये अत्यंत मोठा ऐतिहासिक विजय की जो एकवीस शून्य असा इतिहासातला हा सोसायटीचा हा निर्णय, हा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. दोनदा विजयाने मला तसं तर हुलकावणी दिली होती, परंतु न डगमगता न थांबता हा संघर्ष आम्ही सर्वांनी एकत्रपणे चालू ठेवला आणि त्या विजयाचे या ठिकाणी साक्षीदार सर्व सभासद याचा मनस्वी आनंद होत आहे. या पुढच्या काळामध्ये सोसायटीचा खरा पारदर्शी कारभार कसा असतो या निमित्ताने आम्ही आगामी काळामध्ये सभासदांच्या हितासाठी नक्कीच करू, अशा प्रकारचं आश्वासन नव्हे तर वचन आणि खात्री या निमित्ताने सर्वांच्या वतीने मी देतो. थांबतो.
माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या निवडणुकीमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील सर्व प्राचार्य, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींनी व अनेक असंख्य ज्ञात अज्ञात कार्यकर्त्यांनी सत्याच्या पाठीशी उभा राहून माध्यमिक शिक्षक सोसायटीमध्ये परिवर्तन घडवून आणलेले आहे. आणि स्वाभिमानी परिवर्तन मंडळाच्या सर्वच्या सर्व एकवीस शिलेदारांना, जे शिलेदार सर्व शैक्षणिक अडीअडचणींसाठी शैक्षणिक न्यायाविरुद्ध आवाज उठवतात, अशा सर्व शिलेदारांना खरंच जिल्ह्यातील सर्व आमच्या सभासद बंधू भगिनींनी न्याय दिलेला आहे. आणि आज आम्ही प्रामाणिकपणे सांगतो, आमचे एकवीसचे एकवीस सर्व शिलेदार, आमच्या मंडळाचे सगळे प्रमुख, आमच्या मंडळाचे अध्यक्ष, सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांच्या निगराणीखाली आम्ही एकवीसचे एकवीस सर्व उमेदवार संस्थेचा अत्यंत पारदर्शीपणाने कारभार करू आणि राज्यामध्ये एक आदर्श संस्था म्हणून आम्ही निश्चितच उभा करू अशी मी ग्वाही देतो.
मी स्वाभिमानी परिवर्तन मंडळाचा माजी संचालक वसंत खेडकर, पाथर्डी तालुका. आज या ठिकाणी जो काही स्वाभिमानी परिवर्तन मंडळाचा निकाल लागलेला आहे तो सतरा झिरो झालेला आहे. याचाच अर्थ समोर सगळी एक हाती सत्ता आणि एक हुकुमशाही असल्यामुळं, हुकुमशाहीमुळंच आणि भ्रष्टाचारामुळं पूर्णची पूर्ण जागा स्वाभिमानी परिवर्तन मंडळाच्या या ठिकाणी आलेल्या आहेत. आमच्या सर्वच नेते मंडळींनी यासाठी भरपूर कष्ट घेतलेले आहेत आणि निश्चित या ठिकाणी शिक्षक सोसायटी स्वाभिमानी परिवर्तन मंडळ निश्चित चांगल्या प्रकारे या ठिकाणी चालेल असा विश्वास सर्व संचालकाच्या वतीनं मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि निश्चित सर्व मतदारांचं या ठिकाणी आभार मानतो. आमच्यावरती विश्वास ठेवला.
आज या ठिकाणी माध्यमिक शिक्षक सोसायटीचा निकाल लागलेला आहे आणि या ठिकाणी एकवीस झिरो आज या ठिकाणी सभासदांनी करून दाखवलेलं आहे. पहिल्यांदा या ठिकाणी मी सर्व सभासद, माध्यमिक शिक्षक सोसायटीचे सर्व सभासद यांचं प्रथमतः मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि चोवीस वर्षापासूनची जी काही सत्ता आहे स्वाभिमानी परिवर्तन मंडळाला या ठिकाणी आज या ठिकाणी मिळालेली आहे. मी सर्व जे काय आमचे सभासद आहेत, कार्यकर्ते आहेत, यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जर पाहिलं तर जे काही स्वाभिमानी परिवर्तन मंडळाच्या आजच्या निकालावरून जर पाहिलंय तर जवळजवळ चारशे मतं त्या ठिकाणी बाद झालेली आहेत आणि त्यामध्ये तीनशे ब्याण्णव मतं हे केवळ मला त्या ठिकाणी सतरावी फुल्ली मारली गेली आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी दोनशे तीनशे ब्याण्णव मतं हे परिवर्त पुरोगामी मंडळाचे छत्रीचे त्या ठिकाणी बाद झालेले आहेत. या ठिकाणी मला अभिमान आहे की त्या ठिकाणी तीनशे ब्याण्णव मतं हे त्या ठिकाणी त्यांचे कमी झालेले आहेत आणि या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी खूप कष्ट घेतलेले आहेत आणि नक्कीच त्या ठिकाणी चांगला कारभार करण्याचं काम आगामी काळात करणार आहोत. त्याचबरोबर व्याजदर कमी करण्याचं जे काय आम्ही या ठिकाणी सभासदांना जे काय आश्वासनं दिले आहेत ते नक्कीच येत्या आगामी काळामध्ये पूर्ण करणार आहे.
हा विजय जो आहे हा खऱ्या अर्थानं संघटनेतील प्रत्येक पदाधिकाऱ्याचा विजय आहे, कारण की आजपर्यंत संघटनेला जी नावं ठेवली जात होते ते आज ह्या संघटनेच्या लोकांनी खऱ्या अर्थानं निकालातून दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं कुठल्याही सभासदाला हलक्यात घेऊ नका हेच आमचं म्हणणं आहे.